नमस्कार मित्रांनो, gharo ghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत अवंतिका आणि सुमित्र यांनी सुमित्राला सांगितलेले असते आम्ही नानाला पिठले खाऊ घालू म्हणून, परंतु ते त्यांना करता येत नसते. किचनमध्ये आधीच ऐश्वर्या नूडल्स बनवत असते. इकडे अवंतिका आणि सुमित्र हे परेशान झालेले असतात. तेवढ्यात सुमित्राला जानकीचा फोन येतो. त्यावेळी अवंतिका आणि सुमित्र हे घरातील घडलेला प्रकार सांगतात. त्यावर जानकी ही सुमित्राला मग सुचवते, मी करून आणते पिठले. त्यावर सुमित्र आणि अवंतिका खुश होतात, कारण त्यांना आणि नानांना जानकीच्या हातचे पिठले खायला भेटणार म्हणून. त्यानंतर जानकी ही घरातील सर्वांसाठी शेंगाचे पिठले बनवते. रणदिवे यांच्या घरी येते. ती नानाच्या रूममध्ये गेल्यानंतर नाना हे जानकीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते कुलूप कुलूप चाबी करत असतात, परंतु जानकी आणि सौमित्र यांना समजत नसते. पुढे आपण पाहतो जानकी ही घरामध्ये पूजा करत असते. ती देवी आईवर कुंकू टाकत म्हणत असते की नाना ज्या कुलूप आणि चावीविषयी बोलत आहे ते लवकर सापडू दे. आईची मूर्ती उचलते, त्याखाली एक पेटी असते. जोगतीन म्हणत असते, माऊलीने दिले धन्याने विकले, हाताच्या सोन्यात तुझं उत्तर दडलंय. नंतर जानकीच्या लक्षात येते, ती म्हणते कुलूप आणि चावी याचे उत्तर हे ऋषिकेशच्या कड्यात आहे. अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.